अम, ज्ञानार्चना दिव्यांग महिलाश्रयामध्ये माननीय किशोरभाऊ जोरगेवार यांनी आज व्हिजिट दिली आणि त्यांनी आमच्या समस्या समजावून घेतल्या. आज आमचे दोन दिवसापासनं ज्ञानार्चना दिव्यांग महिलाश्रयाचे मीटर जळलेले होते आणि त्याचं त्याचं जे मीटर बदलवण्याचं कार्य जे होतं ते विलंबित होत होतं. किशोरभाऊ यांना फोन केला असता त्यांनी आम्हाला तात्काळ अर्ध्या तासाच्या आतमध्ये ती मीटर बदलवून दिलेलं आणि एकही पैशाची डिमांड न करता आमच्याकडं आम्हाला विजेची सोय करून देण्यात आली. त्याबद्दल त्यांच्या समस्या समजावून घेतल्या आणि त्यांनी आम्हाला आश्वासन दिले की आम्ही सर्वतोपर परीने तुम्हाला मदत करेल. त्यानंतर युनिफॉर्म देईल आणि अगरबत्तीचे मशीन मिळवून देण्याचं आणि आम्हाला दिव्यांग महिलांना काम मिळवून देण्याचा प्रयत्न मी नक्की करेल. आणि त्यांची ही मदत आम्हाला खूप अमूल्य आणि सहकार्याची ठरली. त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार.